च्या वतीनं आज Chalisgaon या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी खरं तर एक आनंद झाला की एवढी पत्रकार एकत्र आले आणि एक दुःख झालं की आपल्याला बसायला जागा नाही. या सगळ्या बाबींसाठी आपल्या पत्रकार संघाचं जसं लातूरला असेल, पुण्याला असेल, तर तुम्ही मागणी केली पाहिजे की आपल्याला पत्रकारांचं पत्रकार भवन हे तातडीनं व्हायला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही मागणी करा, आम्ही पाठपुरावा करू.
चालेल, चालेल. मी ते करून देतो.
त्याची कारण असे आहेत सर, बाबा आपण आता रस्त्यावर आहे. आपल्याला जे चर्चा विनिमय करायचं आहे तो कुठे करणार आहे आपण?
बसायला एक
आपल्याला एक स्वतःच व्यासपीठ पाहिजे, स्वतःची बसण्यासाठी व्यवस्था पाहिजे आणि त्यासाठी पत्रकार भवन हे आपण मागणी ठेवा, आम्ही त्या गोष्टीचा पाठपुरावा करू. ढेबे सर आहेत, अशफाक सर आहेत, आमचे आरगडे साहेब आहेत, या ठिकाणी असणारे सर्व. आज काकांचा विशेष कार्यगौरव झाला, या प्रसंगी त्यांच्याच वतीनं ही मागणी समजतो मी. तर काका, तुम्ही सुद्धा त्या गोष्टीचा पाठपुरावा करा, मुलांना बळ द्या. या सर्वांमध्ये इथून पुढं विशेष कार्यगौरव हा पुरस्कार नेहमी या परिसराला मिळेल अशी तुम्ही अपेक्षा करा. मी तर सदिच्छा देतोच, पण सर्वांना विनंती करतो की विशेष कार्यगौरव हा तुमच्या भागात उत्तर महाराष्ट्रात आला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, मी पण उत्तर महाराष्ट्रातलाच आहे.
आमचा एक किल्ला तुम्ही घेऊन घेतला.
हा. नाही, असं काही नाही, जाऊ द्या. सर्वांनी काम चांगलं करा. हे बघा मित्रांनो, पत्रकारिता ही काटेरी मुकुट असतो. तुम्हाला वाटेल मी अमका देतो आणि तिथे गाडी अडवतो, असं नाही चालणार. तुम्ही तुमच्या लेवलनी पत्रकारिता करा. पत्रकारितेचं गालबोट गावाला, समाजाला, आपल्याला, आपल्या कौटुंबिक स्थितीला लागलंच पाहिजे नाही. म्हणून तुम्ही स्वच्छ, परिसर स्वच्छ, तुम्ही पत्रकारिता करता असताना चांगली करायची. बाकी तुमच्यावर अन्याय झाला त्यावेळेस पत्रकार संघ आहेच, पण आपण क्लिअर पाहिजे, त्यावेळेस पत्रकारिता चांगली होईल. चला, धन्यवाद.